लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अलाटवाडी येथे ही रात्र शाहिरांची कार्यक्रम उत्साहात, रसिक श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद. पट्टणकोडोली प्रतिनिधी. श्री सद्गुरू शाहिरी मंडळ व कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने अलाटवाडी, तालुका हातकणंगले येथील दिवंगत शाहीर श्रीमंधर निवृत्ती माने यांच्या एकोणीसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त ही रात्र शाहिरांची हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. पाचगावचे सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाहीर रामचंद्र जाधव मिरज, शाहीर केरबा शिंदे बेलवळे बुद्रुक, शाहीर संभाजी माने अलाटवाडी, शाहीर पांडुरंग गवळी गवळीवाडी, शाहीर धोंडीराम पाटील पाचगाव, शाहीर योगेश माने अलाटवाडी या मान्यवर शाहिरांनी आध्यात्मिक, भेदिक, पौराणिक कथा, चटकदार गवळणी, प्रबोधनपर गीते यासह सामाजिक विषयावर सादरीकरण करून उपस्थित रसिकांचे लोकरंजनातून समाज प्रबोधन केले. या सर्व कलाकारांना बाळासो माने व अशोक जाधव यांनी हार्मोनियम, सुरेश काडगावकर व वैभव माने यांनी ढोलकी, मारुती चव्हाण व तानाजी पाटील यांनी तुणतुणे, सर्जेराव पवार व महादेव माने यांनी टाळ तर कोंडीराम पाटील, विलास पाटील, नारायण पाटील यांनी कोरस साथ केली. हा कार्यक्रम पहाटे तीन वाजेपर्यंत रंगला होता. याप्रसंगी उपस्थित कलाकारांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अलाटवाडी व पट्टणकोडोली पंचक्रोशीतील रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदर्श दूध संस्थेचे चेअरमन शिवाजी माने यांनी आभार मानले.